नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. बाहेर जो पदार्थ आपल्याला 200 ते 300 रुपयाला भेटतो तो पदार्थ आपण घरच्या घरी साहित्यामध्ये अगदी 20 ते 30 रुपयामध्ये बनवणार आहोत. लहान मुलांच्या भुकेसाठी अगदी पटकन होणारी आणि छान अशी आपली ही रेसिपी असणार आहे. मुले आवडीने मागून मागून खातील इतकी मस्त आणि टेस्टी अवघ्या 10 मिनिटांमध्ये बनणारी अशी ही आपली छान आजची रेसिपी आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एका बाउलमध्ये मी 3 पीठं घेणार आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअर, 1 चमचा मैदा आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेणार आहे. त्याच्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून टाकून घेणार आहे. अर्धा चमचा मी इथे याच्यामध्ये ओरेगॅनो टाकणार आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता हे सर्व प्रथम चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर पाणी टाकत थोडं थोडं हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी बिलकुल राहून द्यायच्या नाहीत आणि पाणी टाकताना अगदी थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही. याची आपण एकदम पातळ अशी स्लरी तयार करून घेणार आहोत. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे कशा प्रकारे स्लरी आपण तयार करून घेणार आहोत. व्यवस्थित असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी बिलकुल राहू द्यायच्या नाहीत. तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे चमच्याच्या पाठीमागच्या साईडला अशी एक पातळ अशी लेअर तयार झाली पाहिजे आहे. बोटाने असे रेषा मारून बघायचे आहेत तर अशी एक पातळ लेअर तयार होते. इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेताना कच्चेच घ्यायचे आहेत, बॉईल बटाटे घ्यायचे नाहीत. हे बटाटे मी कच्चे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण जो बाहेर हा पदार्थ भेटतो त्या पदार्थामध्ये बटाट्याची जी साल असते ती काढली जात नाही, त्यामुळे इथे आपण सालीसकट बटाटा वापरणार आहोत. एका बटाट्याचे मी इथे 8 तुकडे असे करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे पातळ स्लाइसमध्ये म्हणजे अर्ध्या बटाट्याचे 4 आणि अर्ध्या बटाट्याचे 4 असे 8 तुकडे मी इथे करून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे बटाट्याचे पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. अर्ध्या बटाट्याचे 4 तुकडे, अर्ध्या बटाट्याचे 4 तुकडे अशा प्रकारे बटाट्याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार अजून बटाटा याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी 2च बटाटे घेतलेले आहेत. अशा प्रकारे याचे मी काप करून घेते. इथे मी ह्या बटाट्यांचे सर्व काप करून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे याच्यामधला जो स्टार्च असतो तो कमी होतो. थंडच पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्यामध्ये हे बटाटे आपण 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
आता हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इकडे एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर हे धुवून घेतलेले जे बटाट्याचे काप आहेत हे काप सर्व या पाण्यामध्ये घालून द्यायचे आहेत. नंतर झाकण ठेवून आपल्याला हा बटाटा फक्त 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे, जास्त ओव्हरकुक करायचा नाही. अधूनमधून झाकण काढून एकदा हा बटाटा असा हलवून घ्यायचा आहे. नंतर झाकण ठेवून हा बटाटा आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे एक मी 7 ते 8 मिनटं मीडियम गॅसवर हा बटाटा शिजवून घेतलेला आहे. तर तुम्हाला मी इथे दाखवणार आहे बटाटा व्यवस्थित असा शिजलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता एवढाच बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, जास्त ओव्हरकुक करायचा नाही. आता हा बटाटा मी काढून घेणार आहे. हा बटाटा काढून घ्यायचा आहे. पाणी पूर्णपणे निथळून हा बटाटा काढायचा आहे. तर इथे मी अशा प्रकारे सर्व हा काढून घेतलेला आहे. तयार करून घेतलेली जी स्लरी आहे ती एकदा चमच्याने अशी हलवून घ्यायची आहे, कारण जो कॉर्नफ्लोअर मैदा असतो तो खाली जाऊन बसलेला असतो. तयार करून घेतलेले जे बटाट्याचे काप आहेत ते या स्लरीमध्ये अशा प्रकारे घालून द्यायचे आहेत. आता आपण हा बटाटा तळणार आहोत, त्यामुळे पूर्ण बटाटा एकदम होणार नाही तळणं, अर्धा अर्धा अशा दोन बॅचमध्ये आपण हा बटाटा तळून घेणार आहोत. तर इथे मी या स्लरीमध्ये अर्धाच बटाटा घालून घेतलेला आहे. सर्व मिश्रण वर खाली करून इकडे मी साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक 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 बटाट्याचा असा तुकडा घालून शाना मीडियम गॅसवर आपण तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सर्व बटाट्याचे जे काप आहेत मिश्रणामध्ये घातलेले ते कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम कमी जास्त करत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. पूर्ण गॅसची फ्लेम मीडियम पण करायची नाही, थोडी कमी कमी थोडी जास्त अशा प्रकारे कमी जास्त करत हे काप आपण तळून घेणार आहोत. तर इथे 2 ते 4 मिनिट 2 ते 3 मिनिटांमध्ये हे बटाट्याचे काप व्यवस्थित असे तळून होतात, कारण आपण हे पहिल्यांदा बॉईल केलेले असतात त्यामुळे तळायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा क्रिस्पी पण आपल्या या कापला आलेला आहे. आता हे मी काढून घेते. अशाच प्रकारे बाकीचे जे दुसऱ्या बॅचला राहिलेले जे बटाट्याचे काप आहेत हे काप मी तळून घेते. गॅसची फ्लेम कमी जास्त करत हे बटाट्याचे काप मी तळून घेणार आहे. वर खाली एक दोन वेळा करायचे आहेत आणि मस्त असे दोन्ही साईडून छान असे सोनेरी ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं सोनेरी ब्राऊन कलर आलेला आहे, मस्त असा क्रिस्पीपणा देखील आलेला दिसत आहे. हेही मी आता काढून घेणार आहे. तर इथे आपले सर्व बटाट्याचे काप मी एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतलेले आहेत. लहान मुलांच्या आवडीची अशी फेवरेट अशी ही डिश आहे. मस्त अशी छान अशी आपली आजची ही रेसिपी बनलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकताय आतून एकदम मऊ लुसलुशीत आणि बाहेरचं जे आवरण आहे ते छान असं क्रिस्पी कुरकुरीत झालेलं आहे. पातळ अशी लेअर बाहेरच्या आवरणाला आलेली आहे. सॉसबरोबर तुम्ही ही खा, मस्त असे टेस्टी लागतात. तर आजच्या आपल्या ह्या रेसिपीचं नाव आहे बटाट्याचे वेजेस.
तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.